वर्धापन दिन त्यानिमित्त ग्राहकांना काही सुविधा काही डिक्लेअर करते. दरवर्षी आपण कॉसमॉस बँक असं काहीतरी करते वेगळं, तर यावर्षी काय वेगळं करणार आहे?
मी कॉसमॉस बँकेच्या एकशे दहाव्या वर्धापन दिनी आजपर्यंतच्या एकशे नऊ वर्षाच्या परंपरेप्रमाणे आम्ही आमच्या ग्राहकांना काहीतरी एक नवीन योजना घेऊन येत असतो. यावर्षी एकशे दहाव्या वर्धापन दिनी छोटे कर्जदार यांना एक बँकिंग सेवेचा परिपूर्ण लाभ व्हावा या दृष्टीने आम्ही त्यांच्या कर्जाकरता म्हणून एक गॅरंटर फक्त घेऊन कर्ज देण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे आर्थिक फायद्याच्या दृष्टीने कमी व्याजदर आणि प्रोसेसिंग चार्जेस पूर्णपणे माफ अशी योजना कॉसमॉस बँकेने देऊ केली आहे. यावर्षी एकशे दहाव्या वर्धापन दिनाचा सोहळ्यामध्ये पुण्यातील बत्तीस शाखांमधून आम्ही एक रॅली काढली आणि त्यामध्ये सामाजिक संदेश देण्याकरता म्हणून दुचाकी स्वार या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. एक सामाजिक जबाबदारीचा आणखीन एक पुढचा टप्पा जो कॉसमॉस बँक नेहमी पार पाडत असते, त्यातला एक उपक्रम म्हणून यावर्षी आम्ही नाना पाटेकरांनी स्थापिलेल्या नाम फाउंडेशन ह्या ट्रस्टला बँकेतर्फे आणि सेवकांतर्फे पाच लाख एकावन्न हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. या प्रकारे एकशे दहावा वर्धापन दिन साजरा करताना मला खूप आनंद होतोय. बँक ही पुण्याची आहे. कॉसमॉस वाढली रुजली ती पुण्यामध्ये आणि भारतामध्ये सगळ्यात जुनी एक नंबरची बँक म्हणून नावारूपाला आली ती पुणेकरांतर्फे. त्याबद्दल मी आप सर्व पुणेकरांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.